जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पालखीमध्ये ज्ञानेश्वरी व भगवद्गीता या ग्रंथांना ठेवून ग्रंथदिंडी काढण्यात आली.
शान मराठी, आपला मान मराठी.
आंबेगाव पंचायत समितीच्या कार्यालयात कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज यांनी दिंडीचे पूजन करून पुष्पमाला अर्पण केली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त भाषणे सादर केली. यावेळी कुमारी स्वरा कांबळे, आयुषी राऊत, ध्वज क्षीरसागर, कृष्णा कुंभार, दर्शना घोडेकर यांनी उत्कृष्ट भाषणे केली. यावेळी माय मराठी या गीतावर विद्यार्थिनींनी उत्कृष्ट असे नृत्य सादर केले. गट विकास अधिकारी प्रमिला वाळुंज यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व उत्कृष्ट भाषणे व मराठीतील नृत्य सादर केल्याबद्दल अभिनंदन केले. सर्व विद्यार्थ्यांना पंचायत समिती आंबेगावकडून खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे, पंचायत समितीचे अधीक्षक अनिल चाचकर, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष प्रमोद आर्वीकर, दैनिक केसरीचे पत्रकार सीताराम काळे, मुख्याध्यापिका अलका चासकर, राजाराम काथेर, आशा केवाळे, कुमारी संध्या वारे, स्वाती तुमोड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ग्रंथदिंडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ भाऊ काळे व माजी उपसरपंच सुनील भाऊ इंदोरे यांनी गावातून घेऊन प्रदक्षिणा मारली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील घोडेकर उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता मायबोली वाचनालय येथे झाली. यावेळी मायबोली वाचनालयाच्या अध्यक्षा हिराबाई काळे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन केले व सर्वांनी मराठीत सर्व व्यवहार करणे व मराठी भाषेचे संवर्धन करणे गरजेचे आहे असे मत व्यक्त केले. कवयित्री हिराबाई बोराडे यांनी एक मराठी भाषा गीत सादर केले. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक साडी, पांढरा सदरा, टोपी असा पोशाख घातला होता. यावेळी मराठी भाषेच्या घोषणांनी संपूर्ण घोडेगाव परिसर दणाणला होता. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊसाठी मायबोली वाचनालय अध्यक्षा हिराबाई काळे यांनी रोख चार हजार रुपये देणगी दिली. सर्व सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचे आभार राजाराम काथेर सर यांनी मानले.
सुलभ भाषा मराठी ज्ञानी यांनी सांगितली. जगलो मराठी, जगतो मराठी आणि जगणार मराठी. द्या. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो. हा दिवस म्हणजे सर्वांचे लाडके कवी कुसुमाग्रज गुरु यांचा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचा जन्म यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी पुणे येथे झाला. त्यांनी असामान्य प्रतिभा, विशाल लेखन व व कौशल्य, शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांना अभि अनु अनुवादन करून म्हणून त्यां त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करतो. मराठी भाषा ही अमृतापेक्षा गोड असते. मराठी भाषेला संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम इत्यादी इत्यादी.
इत्यादी संतांनी जिवंत ठेवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची, भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.